नमस्कार, माझं जीवन या चॅनेलमध्ये परत एकदा मी तुमचं मनापासून स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? मजेत तर आहात ना? तर आजचा टॉपिक असा आहे, चूक नसताना प्रत्येक वेळी प्रत्येक ठिकाणी झुकू नका. काही व्यक्तींना सगळ्यांसमोर चूक नसतानाही झुकायची सवय असते, पण कशासाठी, प्रत्येक वेळी का? मला एक सांगा, तुम्हाला स्वतःचा स्वाभिमान आहे की नाही? स्वाभिमानाला विकू नका, तेच तर आपली मोठी संपत्ती आहे. चूक असेल तर 100 वेळा झुका, नसेल तर कधीच झुकू नका. तर काही लोक खूप निर्मळ आणि भोळे स्वभावाचे असतात आणि हेच लोक प्रत्येक व्यक्तीसमोर चूक नसताना झुकत असतात. कधीकधी त्यांचा हाच स्वभाव त्यांची व्हॅल्यू कमी करत असते. तर हे पहा, मी असे म्हणत नाही की कोणासमोरही झुकू नका. झुका त्या व्यक्तींसमोर जे तुम्हाला महत्त्व देत असतात, जे तुम्हाला आपलं मानत असतात. तर अशा व्यक्तींसमोर कधीच झुकू नका जे तुम्हाला कधीच महत्त्वही देत नसतात आणि तुम्हाला काहीच समजत नसतात. तर अशा लोकांना ओळखा. तर मला काय म्हणायचं आहे, इतकेही शांत बसू नका किंवा इतकेही भोळे बनू नका. कोणीही येतील आणि सहज तुम्हाला काहीही बोलून जातील. तर कधीकधी स्वतःच्या स्वाभिमानासाठी बोलावं लागतं आणि जिथे गरज आहे तिथे बोला. तुम्ही जर स्वतःला रिस्पेक्ट देत नसाल तर तुम्हाला कोणीही रिस्पेक्ट देणार नाही, जर तुम्ही कितीही चांगले असाल तरीही. तर मला माहिती आहे तुम्ही एक चांगले व्यक्ती आहात आणि तुमचा स्वभाव खूपच चांगला आहे, पण प्रत्येक व्यक्ती तुमच्यासारखा नसतो. तर लोकांना ओळखायचं शिका, इतकेही भोळेपणामध्ये जाऊ नका, नंतर याचा त्रास तुम्हालाच होणार आहे. नंतर अशी एक वेळ येईल जिथे तुम्ही स्वतःचा स्वाभिमान गमावून बसाल. अति चांगलंही राहू नका आणि अति वाईटही राहू नका. तुम्हाला प्रत्येक सिच्युएशनमध्ये स्वतःला सेफ ठेवता आलं पाहिजे. बस. आज तुम्ही पहा, एक कुटुंब आहे, त्यामध्ये एक व्यक्ती असा असतो की सगळ्यांची जिम्मेदारी उचलत असतो, सगळ्यांच्या गरजा भागवत असतो आणि सर्वांसाठी नेहमी अवेलेबल असतो. खरं तर तोच खूप दुःखी असतो, कारण तो व्यक्ती खूप सहज आणि स्वस्त असतो. म्हणून जे स्वस्त असतं त्याची किंमत खरंच खूप कमी असते. तर कधीही कोणासाठी स्वस्त आणि सहज राहू नका. तुम्हाला जर स्वतःची किंमत वाढवायची असेल तर प्रत्येक वेळी झुकू नका. एकदा लोकही तुमच्यासमोर झुकायला हवा असं जर तुम्हाला वाटत असेल तर अगोदर स्वतःला रिस्पेक्ट द्या.
स्वतःच्या कामाला रिस्पेक्ट द्या आणि प्रत्येक वेळी लोकांसाठी अवेलेबल राहू नका. मग पहा लोक कसे तुमच्या मागे येतील. खरं सांगायचं तर आजचं जनरेशन असंच आहे. जितकं तुम्ही लोकांसमोर झुकत असता तर लोक तुम्हाला तितकंच आणखीन झुकवत असतात, स्वतःचा स्वार्थ साधण्याचा प्रयत्न करत असतात. तर तुम्ही असं जीवन कधीच जगू नका. स्वतःलाही महत्त्व द्या. तुम्हीही तुमच्यासाठीही खूप महत्त्वाचे आहात. जे तुम्हाला महत्त्व देतात, जे तुमच्यावर निस्वार्थ प्रेम करत असतात, त्यांनाही त्याचं रिटर्न द्या. तर आजपासून प्रत्येक वेळी झुकणं बंद करा. तर आजचा माझा व्हिडिओ मी इथे स्टॉप करणार आहे. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. नेहमी खुश राहा, हसत राहा आणि पॉझिटिव्ह राहा. बाय.